मराठा आरक्षण आंदोलन आता नवी मुंबईमध्ये म्हणजे अर्थातच मुंबईच्या वेशीपाशी आलेलं आहे आणि लोणावळ्यापासून आणि जालन्यापासून व्हाया लोणावळा आणि नवी मुंबईपर्यंत हे जे काही मोठ्या प्रमाणामध्ये मराठा आंदोलक या ठिकाणी आलेले आहेत, तर त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था लाखोंच्या संख्येमध्ये मराठा आंदोलक आलेले असताना लाखोंच्या संख्येमध्येच इथं खाण्यापिण्याची व्यवस्था, त्यांच्या जेवणाची व्यवस्था, नाश्त्याची व्यवस्था केलेली आपणास दिसत आहे. आमच्या प्रतिनिधींनी थोड्याच वेळापूर्वी या ठिकाणी कांदा बटाटा निर्यात व्यापारी संघ व PCMCच्या माध्यमातून मराठा आंदोलकांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था करण्यात आलेली होती, त्या संदर्भात त्यांच्याशी विचारणा केली. तुम्ही इथं पाहू शकता चपाती, भाकरी, मसाले भात याबरोबर चहा, बिस्किट, कांदा अशा खाण्यापिण्याच्या सगळ्या मुबलक वस्तूंची चटणी, महत्त्वाचा भाग या ठिकाणी चटणीची सुद्धा व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि हे जे ठिकाण आहे जिथं मी थांबलो आहे, हे ठिकाण आहे वाशी येथील कांदा बटाटा मार्केटचा ऑक्शन हॉल. आणि या कांदा बटाटा मार्केटच्या ऑक्शन हॉलमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तिकडं मराठा बांधव हे जेवण करताना दिसत आहेत, नाश्ता करताना दिसत आहेत. अगदी थोड्याच वेळामध्ये जेवण संपल्याच्या नंतर ते मुंबईच्या दिशेने आगेकूच करणार आहेत. तर तुम्ही माझ्या आजूबाजूला पाहू शकता, या ठिकाणी मराठा आंदोलक हे जेवण करताना, नाश्ता करताना दिसत आहेत. कोणतं गाव आहे आपलं?
मी वाकला, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथून आलोय.
बरं, कसं आलात?
त्या ठिकाणी आम्ही आंतरवली सराटीला आम्ही शुक्रवारी 10 वाजता त्या ठिकाणी तिकडे गेलेलो होतो. त्यानंतर आंतरवली सराटीपासून जो काही मोर्चा सुरू झाला तो त्यानंतर तिथे मातोरी, मातोरीनंतर नगर, नगरनंतरून तुमचं पुणे, पुण्यानंतर लोणावळा आणि लोणावळ्यानंतरून आज आमचा या ठिकाणी मोर्चा येऊन थांबलेला आहे.
बरं, आता तुम्ही किती जण आहात आणि वाहनाची व्यवस्था वगैरे कशी केलेली?
आम्ही साधारणतः त्या इर्टिगा गाडीमध्ये आलेलो आहे. त्यामध्ये 6 आम्ही त्यामध्ये आलेलो आहे. त्यामध्ये सर्व सोयी वगैरे सुविधांनी आम्ही त्या ठिकाणी आलेलो आहे.
बरं, एकंदर काय वाटतंय, नवी मुंबईपर्यंत हे आंदोलन आलंय आणि आता इथली व्यवस्था प्लस तुमचा येण्याचा सगळा अनुभव, तुम्ही सुद्धा हे आंदोलन ऑब्झर्वेशन केलंय, काय वाटतंय आंदोलनाबद्दल, काय वाटतंय?
नाही, निश्चितच जर आपण बघितलं तर खूप सारी जी काही आपण हे म्हणतो की मराठा बांधव मनोज जरांगे पाटील यांच्या जे काही मागणी आहे त्या मागणीसाठी खूप सारं समर्थन आणि खूप सारे मराठा बांधव आज इतिहासात नोंद होईल इतक्या संख्येने त्या ठिकाणी हे झालेले, एकवटलेले. जर आपण बघितलं तर प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी मराठा बांधव एकत्रित येऊन त्या ठिकाणी जे काही बांधव आलेले आहे त्यांना त्या ठिकाणी जे काही सुविधा लागत आहे त्या सुविधा पुरवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. म्हणजे इतक्या जर आपण बघितलं तर स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनंतर 1982 नंतर जर आज आपण 2024मध्ये बघितलं तर जास्त प्रमाणात मला वाटतं की यानंतरच मराठा बांधव कदाचित इतिहासात एकत्रित आले आले असावे. आणि निश्चितच सर्वांचा असा निर्धार आहे की जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आम्ही परत जाणार नाही.
एक सामान्य मराठा आंदोलक म्हणून सरकारची आरक्षणाबाबतची भूमिका तुम्हाला काय वाटते? म्हणजे सातत्याने चर्चा होतात आणि त्या निष्फळ ठरतात, हे पण चित्र आहे.
काय होतं की सरकार या मुद्द्याला गांभीर्यानं घेत नाही असं दिसतंय. कदाचित जर आपण बघितलं तर ते तीन तिघाडी सरकारचं जे काही काम चाललेलं आहे सध्याच्या घडीला, तर ते काम इतक्या छानशा पद्धतीनं चाललं आहे असं आपण म्हणू शकत नाही. कारण खऱ्या अर्थानं जो काही मोर्चा आहे तो जर आज मुंबईच्या दिशेनं निघाला तर मला असं वाटतं की माननीय जरांगे पाटील म्हणले होते की जे काही मोर्चा आहे हा सरकारला पेलावणारा नाही आणि झेपणारा नाही. मी त्या दिवशी एक बाईट देत असताना म्हणालो होतो की या तीन तिघाडी सरकारला जे काही आहे एक सुवर्ण संधी आलेली की जो मराठ्यांच्या बाजूने उभा राहील, उद्या भविष्यात मराठे त्याच्या बाजूने उभे असतील. म्हणजे जे काही गेलेली यांचे जे काही इमेज आहे किंवा जे आपण म्हणतो की राजकारणात यांचे जे काही बिघडलेली जे काही वळण आहे ते पुन्हा आणण्याचं काम या ठिकाणी या माध्यमातून होऊ शकतं. सर्वांना आलेली संधी आहे, संधी एकदाच येत असते. मला असं वाटतं की या संधीचं सोनं त्यांनी करायला पाहिजे. निश्चितच हे जे काही आंदोलन आहे हे आंदोलन मुंबईच्या दिशेने जाण्याच्या अगोदरच शेवटची संधी त्यांना आहे. ही जर संधी हातातून गेली तर मला वाटतं हे झालेलं आंदोलन असेल हे सरकारला पेलावणारा नाही आणि झेपणारही नाही.
बरं, फडणवीस मराठा द्वेषी आहेत असं वाटतंय का?
हो, नक्कीच. जर आपण बघितलं तर मला असं वाटतं की हा जो काही वाद आहे तर ते काही वेळात संपू शकतात. मला असं वाटतं की त्यांना जास्त काही अवघड नाही. आपण जर बघितलं तर एका रात्रीत ते सरकार फोडू शकतात. एका रात्रीत कुठलाही त्या ठिकाणी शपथ पहाटेला शपथही घेऊ शकतात. म्हणजे त्यांना सगळं काही आलबेल आहे. पण मराठा आरक्षणाचा मुद्दा जर निघाला आला तर आजचंच नाही बघत आहे आपण, 1982ला बघितलं तर त्या ठिकाणी स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांना त्या ठिकाणी स्वतःच्या रिव्हॉल्वरनं गोळी झाडून आत्महत्या करावी लागली. जर आपण बघितलं तर त्यानंतर आलेला तुमचा खत्री आयोग आहे, बापट आयोग आहे. बापट आयोगामध्ये सुद्धा जर आपण बघितलं तर 4-3 असं त्या ठिकाणी मतदान झालं आणि निश्चितच एका मतानं त्या ठिकाणी जर आपण विचार केला तर अनुराधाताई भोईटे यांचं म्हणजे हृदयविकारानं त्या ठिकाणी निधन झालं. आणि आपण जर बघितलं तर त्या ठिकाणी जे काही निधन झाल्यानंतरून जे काही एकमत आहे ते कमी पडलं आणि निश्चितच मराठ्यांना त्या ठिकाणी त्या आरक्षणाच्या याच्यापासून वंचित राहावं लागलं. त्यानंतर असंख्य आयोग आले. आज जर आपण बघितलं तर शिंदे समितीपर्यंत आज आपण येऊन ठेपलेलो आहे, तरीसुद्धा कुठल्याही स्वरूपात त्या ठिकाणी ते देण्याच्या मनस्थितीत नाही. तर याच्यावरून आपल्याला सहज कळतं की मराठा द्वेषी आहेत. या ठिकाणी त्यांनी स्पष्टपणे मीडियासमोर येऊन कुठल्याही प्रकारचं आश्वासन त्यांनी दिलेलं नाही की ज्या समाजाचा मराठा व म्हणजे मराठा समाज या ठिकाणी महाराष्ट्र राज्यात खूप साऱ्या मोठ्या प्रमाणात आहे, त्यांचे होणारे हालापेष्टा आपण पाहतोय आणि यावरती जर ते बोलत नसतील तर निश्चितच एका मोठ्या नेत्याला ते लाजीरवाणास्पद आहे आणि येणाऱ्या निवडणुकींमध्ये याचे परिणाम त्यांना भोगल्याशिवाय राहणार नाही.
बरं, तर आपण एका सामान्य मराठा आंदोलकासोबत चर्चा केलेली आहे.
धन्यवाद.
जेवणाची व्यवस्था तर आपण पाहिली, पण ज्या पद्धतीनं पूर्ण इतिहास या ठिकाणी यांना माहीत आहे आणि त्यांचं सरळ सरळ विधान असं आहे की महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि यांच्याकडं प्रत्यक्षपणे इथल्या सरकारचा कंट्रोल आहे ते देवेंद्र फडणवीस हे मराठा द्वेषीच आहेत. जर ते एका रात्रीमध्ये सत्तापालट करू शकतात तर मराठा आरक्षण सुद्धा ते देऊ शकतात. मात्र त्यांची मानसिकता ही मराठ्यांच्या बाजूने नसल्यामुळे हे सगळं आम्हाला पाहावं लागते अशी त्यांची भावना आहे. मी vikrant shanke, camera person Aditya वसाळेसह Maharashtra Jivan News साठी नवी मुंबई.